Smart farmer, smart technology, Kan Biosys.
नमस्कार मित्रांनो, आपल्याला जायचं म्हणजे आज राजुऱ्याला आहे आणि आपण आता पोहोचलो आहे मानेगडमध्ये. म्हणजे मानेगडचा सीन पाहू शकता, खतरनाक आहे एकदम. तुम्ही कधी आले असाल तर बघलेच असताल. आता खतरनाक आहे वातावरण. आता आपण निघालो आहे दमान बड्यापैकी. खतरनाक वातावरण आहे मित्रांनो आज. मानेगड शहर म्हणजे खतरनाक आहे. मित्रांनो, आपल्याला माकडं भेटले नाही आतापर्यंत अजून. ते शायद आता खाली गेले असतील, मला वाटत आहे तसं. मित्रांनो, आता आपल्याला गडचांदूरमध्ये गाडी ठेवायचं आहे आणि आता आपण उतरत आहोत घाट, म्हणजे काय उतार उतरत आहोत, बड्यापैकी उतरू आणि गडचांदूरमध्ये गाडी ठेवून बसणं जायचं आहे आपल्याला. शनिवार म्हणजे आज राजुऱ्याचा बाजार आहे, तिथं पोलीस वगैरे राहतात आणि आपली वय पण झालीच नाही आहे 18 वर्ष, म्हणून थोडं भ्यावं लागते मित्रांनो पोलीसवाल्यांना. मित्रांनो, इकडं तुम्हाला काय सांगू, इकडं जोडपे पण आलेले आहेत, म्हणजे काय लवर. हे पाहू शकता, खतरनाक पोऱ्या बघत आहे इकडं. पाहू शकता मित्रांनो, कसं खतरनाक आहे गडचांदूरचे सीन, म्हणजे खतरनाक मानेगड पहाड. क्राउड बोलले से हमें देख देख से फोर देख देख चालना रे शोक शोक से. मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे गडचांदूरच्या तळ्यापासून. आता तुम्हाला एक व्ह्यू पॉईंट दाखवायसाठी आता टेरेसवर जात आहोत. खतरनाक एक सीन आहे मित्रांनो. इथे वॉटर पार्क आहे मित्रांनो इथं. आणि काय ये क्या हुआ रे बाबा, रॉकेट लॉन्च हुआ लग रहा है वैसा. गाड़ियाँ जा रही है और हम अभी गडचांदूर में गाड़ी रख के जाने वाले हैं राजुरा.
आपण पोहोचलो आहे तळ्यापाशी. आपली गाडी सोडून थोडंसं जरा फिरून यावं म्हटलं. हे आपली गाडी सोडलो, इकडं जाण्याचा प्रयत्न चालू केलो. खतरनाक एक आमचं तळं आहे, गडचांदूरचं. ते मस्त ते बोट पण आहे इथं. बोटमध्ये सुरू आता. अरे ऐसे रे बाबा, बहुत दिक्कत है। ये देख सकते हो, बहुत खतरनाक सीन है. अरे बाबा, कैसे दबा है ना भाई. नहीं नहीं, हमको लग रहा है उधर से जाना पड़ेगा. खतरनाक सीन आहे मित्रांनो. बोट मला शायद वाटत आहे हे बोट जुनी झालेली आहे. खतरनाक आहे सीन.
मित्रांनो, हे सीन कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण जाऊ पुढे, आपल्याला राजुऱ्याला जायला उशीर होईल. तिथून अजून औषध घ्यायचं आहे, जैविकचे प्रोडक्ट. म्हणजे काय, मिरच्याला औषध मारायचे आहे. जैविक प्रोडक्ट खतरनाक आहेत, ते आपण आता या बारीस फवारणी करायचं आहे. तुम्हाला दुकान पण दाखवू कुठं आहे राजुऱ्यामध्ये नेमकं.
मित्रांनो, हे पाहू शकता, वॉटर पार्क आहे इथं. त्याला मदत होण्याची काही ताकद नाही मित्रांनो. ताकद म्हणजे काय, पैशाचाच खेळ आहे इथं.
जीव जीवन आला असेल ना?
हां, मला वाटलं तिथून.
मित्रांनो, तुम्हाला पण या कृषी केंद्राला व्हिजिट करायचं असेल तर राजुऱ्यामध्ये चांडक कृषी केंद्र, या कृषी केंद्राला तुम्ही भेट देऊ शकता. Main Road Rajura आहे.